नमस्कार. बाप्पाच्या चरणी वंदन करून आम्ही ही चित्रफीत बनवत आहोत. मी आशिष अनंत नाईक. आमचा हा बाप्पा पूर्णपणे शाडूच्या मातीचा बनलेला असून घरातील पाचव्या पिढीचा हा बाप्पा आहे. ह्या वर्षी युनेस्कोने महाराष्ट्रातील अकरा गड आणि कर्नाटकातील जिंजी असे मिळून बारा गड किल्ल्यांची जागतिक वारसा स्थळात नोंद केली आहे. ही खरं दुर्गप्रेमी आणि शिवप्रेमींसाठी अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या शिरपेचात हा एक मानाचा तुरा उभारला गेलेला आहे. बारा किल्ले दाखवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. रायगड, राजगड, शिवनेरी, सुवर्णदुर्ग, साल्हेर, विजयदुर्ग, प्रतापगड, पन्हाळा, लोहगड, खांदेरी, जिंजी आणि सुवर्णदुर्ग. प्रजारक्षणा बांधिले गडकिल्ले शिवबाने, नवपिढीला ज्ञान देण्यासाठी संवर्धन करूया अभिमानाने. इतिहास जिवंत ठेवण्यासाठी गडकिल्ल्यांचे संवर्धन करणे खरंच गरजेचे आहे. महाराजांनी या उभारलेल्या स्वराज्याचे आपण रक्षण करूया. कधीही गडकिल्ल्यावर गेलो तर फक्त आपल्या पायांचे ठसे तिथे सोडून या, बाकी सगळे खाली घेऊन या.
इंद्रजिमी जंब पर वाडवसु वंब पर रावणस दंभ पर रघुकुल राज पौरपरी बापर समूर्ती नापर दोसास बापर राम तुझे राज रामा दृढ दंड पर सीता मृग झुंड पर भूषण तुंड पर तैसे वृखराज तेजतम हंस पर दंड चिमी कंस पर उदय बलिच्छ वत्स पर से शिवराज. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
धन्यवाद.
धन्यवाद.